नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज होता अधिवेशनाचा शेवटचा दिवस आणि आज राज्य शासनाच्या माध्यमातून Sanjay Gandhi niradhar yojna तसेच श्रावण बाळ निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना आता 1500 रुपयाऐवजी 2500 रुपये देण्याचं सांगितलं आहे. आणि या योजनेच्या माध्यमातून ज्या लाभार्थ्यांना अगोदर 1500 रुपये मिळत होते त्या सर्व लाभार्थ्यांना आता 1500 ऐवजी 2500 म्हणजेच 1000 रुपये एक्स्ट्रा मिळणार आहेत. तसेच सर्व लाभार्थ्यांना आपलं हयात प्रमाणपत्र तहसील कार्यालयात दाखल करावं लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो, PM किसान योजना तसेच नमो शेतकरी योजना या योजनेचा हप्ता कधीपर्यंत याची विचारणा केली जात होती. सध्या तरी शासनाच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारचं अधिकृत घोषणा केलेली नाही किंवा कोणत्या तारखेला PM किसान योजनेचा हप्ता, नमो शेतकरी योजनेचा हप्ता दिला जाईल याची अजून शासनाच्या माध्यमातून तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. ज्यावेळेस मित्रांनो शासनाच्या माध्यमातून अधिकृत घोषणा केली जाईल त्यावेळेस आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण ती माहिती तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहोत. त्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा.